மேல மந்திரி இருக்கு അവിടെ.
इसीलिए तो आगे बैठा है.
हा, ओके. दोन मिनिट.
काकाजी, काय कैसे?
बता.
ही पी एम पी एम एलची नवीन डबल डेकर बस पहिली ट्रायल रन हिंजवडीसाठी सुरू आहे. हा मागचा दरवाजा, वरती जायला दोन एंट्री आहेत बसमध्ये. मागच्या बाजूची एंट्री आहे तर ती समोरच्या बाजूची एंट्री आहे. आता आपण वरती जाऊया. आपण डबल डेकर बसमध्ये वरती आलोय. जनसंपर्क अधिकारी हे वरच्या मजल्यावर आहे आपण.
मॅडम, तुम्ही पण या.
हा वरचा मजला.
नाही, मी पण घेतला, पण तू तेव्हा नेमकी बस चालली होती ना.